मुंबईसह राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रासाठी पुढचे 3 तास महत्त्वाचे, हवामान विभागाचा इशारा. गेल्या आठवड्यापासून राज्यात पावसाचा जोर कमी झाला. बऱ्यापैकी ठिकाणी पावसानं उघडीप दिली. मात्र आजपासून पुन्हा राज्याच्या विविध भागात पाऊस कोसळत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ऐन दिवाळीत मुंबईसह ठाणे, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यातील काही भागात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. त्याचबरोबर कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. पश्चिम उपनगरात मागील 15 ते 20 मिनिटांपासून जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. पश्चिम उपनगरात अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मलाड, विलेपार्ले या परिसरात पावसाचा जोर जास्त आहे. अचानक आलेल्या जोरदार पावसामुळे नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. पुढील 3 तासात पुणे, रायगड, रत्नागिरी येथे काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह 40 ते 60 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्यास मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.